नमस्कार, आज आपण अतिशय फायदेयुक्त आपल्या शरीराला बेनिफिट देणारे मखाणे यांच्या मी दोन रेसिपी तुम्हाला शेअर करणार आहे. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर मखाणे कशा पद्धतीने आपण ह्या मखाण्याच्या रेसिपी बनवू शकतो हे मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तसेच मखाण्याचे भरपूर असे फायदे आपल्या शरीराला होतात तेही मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि कसे वजन कमी करायचं जर असेल तर कसे आपण रेसिपी करू शकतो ते पाहूयात. तर इथे मी मखाणे घेतलेत. आता काय करायचं, एका कढईमध्ये एक अर्धा चमचा होईल इतपत मी तूप घालणार आहे. जास्त पण तूप घालायचं नाही, एक अर्धा चमचा मी तूप घालणार आहे. कढई चांगली तापवून घेतल्यानंतर मी अर्धा चमचा होईल इतपत मी आता तूप घातले आणि आपण यामध्ये आता मखाणे घालून घेऊयात. तर हे मखाणे थोडेसे मऊ असतात म्हणून आपण ह्याला थोडं कुरकुरीत असं करून घ्यायचे, म्हणजे हे छान लागतात टेस्टला. आणि ह्याच्यामध्ये भरपूर असं फायबरचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळं आपल्या शरीरामध्ये आपण जेव्हा हे खातो तेव्हा आपल्या पोट आपलं भरल्यासारखं जाणवतं, त्याच्यामुळं आपल्याला भूक लागत नाही. आणि याच्या खूप प्रमाणात फायबर असल्यामुळं आणि सोडियमचं प्रमाण कमी असल्यामुळं, फॅटचं प्रमाण कमी असल्यामुळं आपल्याला वजन मेंटेन करण्यासाठी खूप फायदेशीर ठरतं हे मखाणे. आता मी 3 ते 4 मिनटं मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचं आणि आता थोडंसं आपण ह्याच्यावरती एक अगदी कमी पाव चमचापेक्षा पण कमी इथे मी मीठ घातले. आपल्याला वेट लॉससाठी आपण हे मखाणे भाजतोय, त्याच्यामुळे याच्यामध्ये तूप जास्त किंवा मीठ पण जास्त घालायचं नाही. अगदीच तुम्हाला जास्त तुमचं वेट असेल आणि तुम्हाला अगदीच कमी करायचं असेल तर तुम्ही तूप पण स्किप केलं तरी चालेल. आता बघू शकता मीडियम फ्लेमवरती एक 5 ते 6 मिनटं मी चांगलं भाजून घेतले. अगदी पटकन असा हा मखाणा जेव्हा तुटतो तेव्हा समजायचं की मखाणे परफेक्ट असे भाजलेले आहेत. तर या पद्धतीने 5 ते 6 मिनटं असं रोस्ट करून घेतले मी. आता काय करायचं, हाय फ्लेमवरती भाजायचं नाही, नाहीतर काय होतं की मखाण्यामध्ये जे प्रोटीन असतात ते कमी होऊ शकतात. आता हे एक रेसिपी झाली. आता दुसरी बघूयात. परत सेम प्रोसेस, अर्धा चमचा तूप घातले. आता काय करायचं की परत आपण यामध्ये मखाणे घालून घेऊयात आणि परत आपण एक 2 ते 3 मिनटं मीडियम फ्लेमवरती हे रोस्ट करून घ्यायचे. आता मखाण्यामध्ये काय आहे की ज्यांना ज्यांना डायबिटीज आहे त्यांना नियमित मखाणे खाल्ल्यामुळं अगदी त्यांचा जास्त असा त्यांना फायदा होतो, त्याच्यामुळे त्यांनी नियमित मखाणे खाल्ले पाहिजेत.
तर आपलं स्किन पण आपली जर चांगली ठेवायची असेल, टाईट ठेवायची असेल तर मखाणे खूप आपल्या स्किनसाठी पण फायदेमंद आहे. तर त्याच्यासाठी नेहमीच्या डाएटमध्ये आपण मखाणे सामील केले पाहिजे. आता इथं मी पाव चमचा होईल इतपत हळद घातले, पाव चमचा होईल इतपत लाल तिखट घातले, त्यानंतर थोडीशी धने पावडर आणि थोडंसं एकदम मीठ आणि अर्धा चमचा होईल इतपत मी गरम मसाला घातला आहे. तर हे थोडं टेस्टी बनवले, म्हणजे थोडं वेगळ्या टाईपमध्ये आपण असे पण मखाणे आपण खाऊ शकतो. आणि परत आपण एक 2 ते 3 मिनटं मीडियम फ्लेमवरती रोस्ट करून घेणार आहे. मखाण्यामध्ये खूप जास्त कॅल्शियम असतं, त्याच्यामुळे ज्यांना ज्यांना हाडांचा प्रॉब्लेम आहे, ज्यांना पाठीचा वगैरे प्रॉब्लेम आहे त्यांनी तर मखाणे जरूर सामील करावे आपल्या डाएटमध्ये. अतिशय फायदेमंद मखाणे ठरतात आणि मखाण्यामध्ये कॅलरीज खूप कमी असतात आणि फायबरचे प्रमाण जास्त असते, त्याच्यामुळे वेट लॉस करण्यासाठी मखाणे बेस्ट असे आहेत. कुठल्याही दुकानामध्ये तुम्हाला हे मखाणे मिळून जातील, तर तुम्ही रोजच्या डाएटमध्ये तुम्ही नक्की सामील करू शकता हे मखाणे. अतिशय बहुगुणी असे हे मखाणे आहेत. आणि जर तुम्हाला लवकर वेट लॉस करायचा असेल तर तुम्ही डायरेक्टली कोरडे जरी मखाणे भाजलेत आणि चिमूटभर नुसतं मीठ घातलं, तूप वगैरे न घालता तुम्ही तसं जर खाल्लेत नुसतं एक 2 ते 3 मिनटं भाजून, तर ते तर अतिशय फायदेमंद ठरले जातात.
तर तुम्ही बिस्किट्स किंवा केक वगैरे हे जे स्नॅक्स आपण खातो त्याच्यामधून आपले वजन भरपूर प्रमाणात वाढतं, तर ते न खाता तुम्ही स्नॅक्समध्ये मखाणे जरूर घ्या.
मखाणे जेव्हा आपण असेच तोंडात घालतो, जेव्हा आपण पॅकेटमधलं फोडतो तर त्याची टेस्ट थोडी वेगळी असते, म्हणजे ते आपल्याला खायची इच्छा होत नाही. त्यामुळं आपण थोडंसं असं मीठ वगैरे घालून जर आपण हे रोस्टेड करून जर ठेवलं, एअर कंटेनर डब्यामध्ये ठेवून द्यायचे, त्याच्यामुळे हे मखाणे छान कुरकुरीत राहतात. आणि नक्की आपल्या ह्या डाएटमध्ये हे तुम्ही मखाणे सामील करा, आपलं वजन वगैरे मेंटेन राहतं. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.